एकदम खुसखुशीत रवाळ दाणेदार मार्केटमध्ये मिळतो तसा अगदी घरच्या घरी कमी खर्चात मोहनथाळ कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी पाव किलो बेसन घेतलेलं आहे. पाव किलो बेसनला पाव किलो तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलंच हे 2 चमचे तूप मी थोडंसं बाजूला काढते. हे तूप थोडंसं पातळ गरम करायला ठेवते थोडंसं. जेवढं तूप आहे तेवढ्याच भांड्यात दूध घ्यायचं. हे दोन्ही चांगलं उकळायचं आणि हे थोडंसं गरम असतानाच बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये टाकताना थोडं थोडं टाकायचं आणि त्याला असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हे थोडं आता थंड झालं आहे, मी हाताने चांगलं मिक्स करून घेते. हे बेसन पिठाच्या कणाकणाला आपलं दूध आणि तूप लागलं पाहिजे, म्हणजे ह्याला धाबं देणं असे म्हणतात. हे असं दाबून दाबून ठेवून द्यायचं घट्टसर असं. एक 15-20 मिनिट बेसन पीठ असं झाकून ठेवायचं. 15-20 मिनटं झालेली आहेत, मी आता उघडून घेते. हे असं थोडंसं सैल करून घ्यायचं आणि हे आता आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळलं की कसं होतं, त्याच्यामध्ये जे वरती जे असे कडक कण असतात ते वरती राहतात आणि रवाळ पीठ खाली पडतं. हे चांगलं असं रवाळ पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. जाड बुडाची कढई घ्यायची सर्वप्रथम, त्याच्यामध्ये तूप टाकायचं. हे तूप 200 ग्राम आहे, पण थोडं थोडं टाकायचं जसं लागेल तसं. थोडं तूप आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये रवाळ आपलं बेसन तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं. हे हलवतच राहायचं, थांबायचं नाही, नाही तर बेसन खाली कढईला चिकटतं. जसं लागेल तसं तूप थोडं थोडं टाकून बेसन चांगलं भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडा मी बेसन भाजत आलं, थोडं मी 100 ग्रॅम मावा टाकून घेते, म्हणजे मावाही आपला चांगला भाजून जाईल. हे बेसन भाजायला 15 मिनटं मंद गॅसवर जातात. आधी मंद गॅसवर बेसन भाजून घ्यायचं. गॅस फास्ट केला तर बेसन तर भाजतं पण एकदम कच्चं राहतं ते. ही एक वाटी मी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर, त्याला पाऊण वाटी पाणी. आपण या साखरेचा आता पाक बनवणार आहोत. हे भांडं खालीच आहे, मी चांगलं मिक्स करून घेते चमच्यानी. आता हे भांडे गॅसवर ठेवते, गॅस मंदच ठेवलेला आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. अगदी थोड्या थोड्या वेळाने चेक करून बघायचं आपला पाक झाला आहे की नाही. एक तारी पाक लागतो.
आता पाक तयार झालेला आहे, मी गॅस बंदच केला आहे. बेसनमध्ये मी वेलची पावडर टाकून घेतली, थोडंसं याच्यामध्ये मी केशर पण टाकून घेतलं आहे. बेसन एकदम थंड होऊन द्यायचा म्हणजे कोमट, आणि मग त्याच्यामध्ये पाक टाकायचा. बेसन गरम असेल आणि पाक जर टाकला गरम गरम तर मोहनथाळ कडक होतो, म्हणून बेसन कोमट होऊन द्यायचा आणि मग पाक टाकायचा. हे चांगलं आता पाक टाकलेलं आहे, चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. हे सर्वप्रथम थोडंसं पहिलं पातळ होतं, नंतर ते घट्ट होत जातं. हे आता आपलं घट्ट झालेलं आहे बरोबर. मी एक प्लेटला आता तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा मोहनथाळ मी थापून घेते. तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडासा कलर टाकायचा असेल तर टाकू शकता, पण मी टाकला नाही. मी त्याच्यामध्ये फक्त केशर टाकलं होतं, तरी आपल्या मोहनथाळला कलर किती सुंदर आलेला आहे पहा. आता हे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत थोडे, हे माझ्याकडे ड्रायफ्रूट कटर आहे, त्याच्यामध्ये मी बारीक करून घेते. हे आता आपल्या मोहनथाळावर पण मी थोडंसं असं ड्रायफ्रूट टाकून घेते. माझ्याकडे काजू बदाम होते म्हणून मी तेच टाकले, तुमच्याकडे पिस्ता वगैरे असेल टाकले तरी चालतील. हे आता मोहनथाळ आहे आपला, हा बरोबर 5-6 तास त्याला एकदम थंड होऊ द्यायचा आणि मग त्याला कट करायचा, म्हणजे तो चांगला सेट होतो. मी रात्रीच केला होता म्हणून त्याला मी रात्रभर ठेवला होता. हे दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी आता वड्या पाडून दाखवते त्याच्या. तुम्हाला मोहनथाळाची जशी जाडी हवी असेल तसे प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. मी आता तुम्हाला मोहनथाळाचा एक पीस काढून दाखवते. बघा आपला कसा रवाळ दाणेदार मोहनथाळ तयार झालेला आहे. अगदी घरच्या घरी कमी खर्चात मोहनथाळ आपला तयार झालेला आहे. त्याचं टेक्स्चर, कलर किती सुंदर दिसते पहा. तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.